शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं सर्वच प्रभागामध्ये महायुतीच्या उमेदवारांनी प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचं दिसत असून प्रभाग क्रमांक सहा अ मधील महायुतीचे उमेदवार सचिन सीताराम गायकवाड यांच्या प्रचाराचा शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. समाज मंदिर आणि लक्ष्मी माता मंदिर येथे पारंपरिक पद्धतीनं नारळ फोडून आणि पूजा अर्चा करून प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. याप्रसंगी भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते माजी नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रभागातील नागरिक, महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक आणि मित्रपरिवार कार्यकर्ते याप्रसंगी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार जयश्री विष्णू थोरात यांचीही याप्रसंगी उपस्थिती होती. समाज मंदिरामध्ये विधिवत वंदना करत उमेदवारांनी आशीर्वाद घेतले. प्रभागातील प्रत्येक घरात, प्रत्येक भागामध्ये भेट देत संपर्क आणि गाठीभेटींचा सिलसिला सुरू असून ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेत सचिन गायकवाड यांनी प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतःला वाहून घेण्याची ग्वाही दिली. याप्रसंगी बोलताना सचिन गायकवाड यांनी सांगितलं की पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभागाच्या सर्व विकास कामांसाठी मी कटिबद्ध राहील. यंदा वरिष्ठांनी नवीन चेहरे रणांगणात उतरवले असून नागरिकांनी देखील भरभरून आशीर्वाद द्यावा असं आवाहन त्यांनी केलं. तसेच प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांनीही विजयाचा विश्वास व्यक्त केला.
आज प्रभाग क्रमांक सहाचा प्रचाराचा नारळ समाज मंदिर या ठिकाणी नारळ फोडून प्रचाराची सुरुवात होत आहे. तसेच आमचे सर्वांचे लाडके नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, तसेच सर्वांचं लाडकं नेतृत्व माजी खासदार सन्माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जो आज प्रचाराचा नारळ फोडण्यात येत आहे, त्यासाठी प्रमुख उपस्थिती आमचे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ बनकर पाटील, तसेच महायुतीचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट अनिल शेजवळ साहेब, माजी नगराध्यक्ष अलकाताई शेजवळ, महेश भाऊ लोढा, तसेच सन्माननीय कैलासबापू कोते पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज नारळ फोडून प्रचाराची सुरुवात होत आहे. तरी नगराध्यक्षपदासाठी आमच्या जयश्रीताई विष्णू थोरात साहेब यांच्या मिसेस नगराध्यक्षपदासाठी उभे आहे. तर कोम कोमल किरण बोराडे ह्याही भाजपा महायुतीकडून उमेदवारी करत आहेत. तसेच मी स्वतः सचिन सीताराम गायकवाड महायुतीकडून उमेदवारी करत आहे. तरी आम्हाला जो साहेबांच्या माध्यमातून जो शिर्डीचा विकास चालू आहे, त्या विकासाला पुढे नेण्याचं काम आम्ही साहेबांच्या माध्यमातून करणार आहेत. तरी एक ज माझ्या सर्व बंधू भगिनींचा कोणत्याही विश्वासाला तडा जाऊ न देणार, नवीन चेहऱ्याला दादांनी जी संधी दिलेली आहे, तर त्या दादांच्या जी आम्हाला संधी दिली त्या संधीचं सोनं करून दादांच्या मार्गदर्शनाखाली प्रभागाचा विकास व शिर्डीचा विकास आम्ही सर्व महायुतीचे उमेदवार करू व दादांच्या जे दादांनी आम्हाला उमेदवारी दिली त्याचा आम्ही त्याबद्दल आम्ही आज सर्व आभारी आहे. खाली महायुतीचा जो पॅनल तयार झालेला आहे, तेवीस नगरसेवक पदासाठी उमेदवार आहे व चोवीसावे आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे. तर सर्व मायबाप जनतेला आव्हान विनंती करतो की सर्व महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करावे व तुमची स- सेवा करण्याची संधी द्यावी, असं मी आप- आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती करतो.
प्रभाग क्रमांक सहाचा आज नारळ फुटलेला आहे समाज मंदिरासमोर. नेमकं कशा प्रकारे आता प्रचार सुरू होणार आहे?
आज अ, प्र- क्रमांक सहा मध्ये जे उमेदवार आहे किरणताई बोराडे, त्याचबरोबर सचिन भाऊ गायकवाड आणि नगराध्यक्षाच्या उमेदवार जयश्री थोरात यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज समाज मंदिर समाज मंदिरामध्ये नारळ फोडलेला आहे. आज सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील असतील, श्रीदादा विखे पाटील असतील यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारी म्हणून या तिघांना उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि या भागातला जनतेचा, सर्वसामान्य नागरिकांचा, मतदारांचा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद लाभत आहे आणि उमेदवारी करत असताना भविष्यकाळामध्ये चांगल्या प्रकारचा या भागातला काही राहिलेला विकास, शिर्डी शहरामध्ये पर बऱ्यापैकी चांगला विकास झालेला आहे, तर राहिलेला विकास आणि उद्या बेरोजगार जे मुलं आहे त्यांना काम देण्यासाठी ते संपूर्ण उमेदवार ते काम करतील. शिर्डीच्या इतिहासामध्ये एक चांगल्या प्रकारची निवडणूक होत आहे, शांततेच्या मार्गाने निवडणूक होत आहे आणि कालच एक अपक्ष म्हणून पोपटराव शिंदे, छाया पोपटराव शिंदे यांची बिनविरोध निवड झाली. ते शिर्डीच्या ऐतिहासिक निवडीसाठी एक चांगला संकेत मिळाला आहे आणि भविष्यकाळामध्ये राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजयदादा विखे पाटील असतील यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी शहर पूर्णपणे काम करेल आणि शिर्डीमध्ये जी एम I D C होती त्या एम I D सीच्या माध्यमातून अनेक बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्याची संधी हे उमेदवार देतील, यात कुठल्या प्रकारची शंका नाही. आणि मी तुम्हाला आज सांगू इच्छितो त्या प्रभाग सहामध्ये कुणी काही म्हणू द्या, काही उमेदवार आजच निवडून आलेले आहे अशा प्रकारची माझी स्वतःची खात्री आहे आणि ते निवडून आले तर जमा आहे.
प्रभाग क्रमांक सहा
पुढच्या उमेदवाराला कुठल्या प्रकारचं भवितव्य नाही, कुठल्या प्रकारचं त्याला विकासाचं विजन नाही. या उमेदवारांना विखे पाटलांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं विकासाचं विजन आहे आणि आजच हे उमेदवार निवडून आल्याच्या जमा आहे.
कोण कोण आपल्या या प्रभागामध्ये उमेदवार असणार आहेत सहा?
सहामध्ये आम्हाला कोणतेच उमेदवार माहित नाही. आम्हाला फक्त कोमलताई बोराडे, सचिन भाऊ गायकवाड आणि नगराध्यक्षासाठी जयश्री थोरात आणि हे या भागात कमळ चांगल्या प्रकारचं फुलणार आहे एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो.
प्रभाग क्रमांक सहा मधील नागरिकांना काय आवाहन कराल तुम्ही?
हं?
प्रभाग क्रमांक सहा मधील नागरिकांना काय आवाहन?
मी नागरिकांना एवढंच आवाहन करतोय की राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजयदादा विखे पाटील, त्यांनी दिलेले उमेदवार हे सक्षम उमेदवार आहे आणि हे लोकांच्या चोवीस तास काम करणारे उमेदवार आहे. किरणराव बोराडे असतील, त्यांच्या सौभाग्यवती असतील किरणताई, सचिन भाऊ गायकवाडांचं काम चांगलं आहे, जयश्रीताईंचं काम चांगलं आहे. या सगळ्यांच्या कामाच्या जोरावर इथं शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो, सहा नंबरमध्ये कमळ फुलणार म्हणजे फुलणारच.
प्रभागामध्ये उत्साहाचं वातावरण असून आगामी निवडणुकीत रंगत वाढण्याची चिन्हही दिसत आहेत. येस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.